खरं तर परवा रामनवमी होती, या ठिकाणी काळाराम मंदिर असेल नाशिकचं आणि नाशिकची नगरी ही प प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणून ओळखल्या जाते. आपण अयोध्येला देखील जाऊन दर्शन घेतलं, त्र्यंबकेश्वरचं देखील दर्शन घेतलं आणि आज आपण काही आदिवासी भागामध्ये या ठिकाणी जाऊन महायुतीचा प्रचार या ठिकाणी करत होतो. आणि निश्चित आता पत्रकार परिषदेनंतर असं वाटतंय का निश्चित ही जागा शिवसेनेला सुटून निश्चित यावरती लवकरात लवकर निर्णय होईल. मला असं वाटतं का यामध्ये मुख्यतः ही जागा शिवसेनेचीच होती, परंतु केंद्रीय केंद् केंद्रीय मंत्री अमित भाई शाह असतील यांच्याकडून आग्रह धरला जात होता की या ठिकाणी भुजबळ साहेबांनी लढावं. मला असं वाटतं हाच एक मुद मुख्य विषय होता आणि तो सुटलेला आहे आणि म्हणून त्यामुळं ही जागा शिवसेनेची असल्याकारणानं आम्हाला विश्वास आहे की ही जागा शिवसेनेला सुटेल.
अ, कधीपर्यंत आपल्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होईल असं आपल्याला वाटतं?
मला असं वाटतं का लवकरात लवकर होणं अपेक्षित आहे, का कारण महाविकास आघाडीच्या उमेदवाऱ्या जाहीर होऊन जवळजवळ तीन आठवडे झालेत आणि लवकरात लवकर जर जाहीर झाली तर निश्चितच आपण तर विद्यमान खासदार आहोत. आपण या अगोदरच आपल्या आचारसंहिते अगोदर एक आपला पूर्ण राऊंड त्या ठिकाणी झाला होता सर्व गावांमध्ये आणि प्रत्येक वार्डामध्ये आणि त्यानंतर निश्चित वेळ कमी असल्याकारणानं आजचे आज लवकरात लवकर निर्णय या ठिकाणी जाहीर होईल असं आपल्याला विश्वास आहे. अद्याप हा तिढा सुटत नव्हता. मला असं वाटतं का त्यांनी निश्चित योग्य निर्णय महायुतीच्या दृष्टीने त्या ठिकाणी घेतला असं मला वाटतं, कारण वेळ कमी आहे. महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार या ठिकाणी जाहीर झालेत तर त्यांनी प्रचार देखील सुरू केलेला आहे, जवळजवळ त्याला देखील तीन आठवडे झाले आणि म्हणून आपण एक महिन्यामध्ये लोकांपर्यंत सर्व विषय नेणं ही देखील एक मोठा परीक्षणाचा विषय असतो आणि म्हणून मला असं वाटतं का निश्चित योग्य वेळी त्यांनी योग्य निर्णय त्या ठिकाणी घेतला आहे.
आपण एक मुद्दा त्यांनी मांडला की माझ्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये थेट अ, गृहमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील यांनी अ, शिक्कामोर्तब केला होता, मात्र उशीर होत होता जाहीर करण्यासाठी. एक प्रकारे त्यांचा रोख राज्यातील नेतृत्वाकडे हो- आहे असं दिसून येत आहे.
आता त्यांनी सांगितलं त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये का सर्वच संघटनेचा त्यांना पाठिंबा होता, परंतु यो वेळेवरती उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर होत नव्हती. तर निश्चित त्यांचं म्हणणं देखील योग्य आहे, कारण शेवटी उमेदवाराला शेवटपर्यंत पोहोचणं, ना लोकसभा मतदारसंघ म्हटला की जवळजवळ वीस लाख मतदार आणि तीस लाख लोकसंख्या, साडेचारशे गावांपर्यंत पोहोचणं, एक महापालिका, चार नगरपालिका, एक देवळाली कॅन्टोन्मेंट अशा सर्वांपर्यंत पोहोचणं ही ख खरंच मोठी तारेवरची कसरत असते आणि म्हणून त्यांनी योग्य निर्णय घेतला असावा असं मला वाटतं.